नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे नगर इथून आलेले आहेत कसोटे मॅडम आणि त्यांना आज आपण आपलं हे शेवई आटा मिक्सर मशीन दिलेलं आहे आणि त्याबरोबरच आपलं हे शेवई मशीन देखील दिलेलं आहे आणि दोन्हीही मशीनचा ते स्वतःच्या हाताने प्रत्यक्ष डेमो करून बघणार आहेत. बघूया डेमो कसा येतोय. आता आपण आपल्या या शेवई आटा मिक्सरमध्ये पीठ मळलेलं आहे. बघू शकता, पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता आपण आपल्या शेवई मशीनमध्ये शेवई काढणार आहोत. कसोटे ते ताई स्वतःच्या हाताने आपल्या या शेवई मशीनवरती प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत. बघू शकता, आपल्या मशीनमध्ये लोटण्याची मुळीच गरज नाही आहे. बघू शकता प्रोडक्शन क्वालिटी. ताईंनी अगदी स्वतःच्या हाताने आपल्या या शेवई मशीनवरती प्रत्यक्ष डेमो करून बघितलेला आहे. सुंदर असं प्रोडक्शन आपलं शेवईचं निघतं आहे. ताई, थोडा शेवई खेचा, दाखवा शेवई कशी आली. ताई, शेवई हा आवडली ना?
एकदम मस्त, एकदम सुंदर. हो.
तर अशा पद्धतीने कसोटे ताईंना आपण आपल्या शेवई मशीनमध्ये प्रत्यक्ष डेमो करून बघितलेला आहे आणि ताईंना शेवई देखील खूप आवडलेली आहे. आवडली ना शेवई?
हो, खूप छान.
ओके, धन्यवाद.